नमस्कार, मी कविता MAYLEKI KITCHENमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत अतिशय सोपी झटपट बनवता येईल अशी चविष्ट कोथिंबीरची भाजी. तर जेव्हा आपल्याला भाजीला काहीच घरामध्ये नसतं आणि प्रश्न पडतो आता भाजीला काय करायचं, तेव्हा ही भाजी तुम्ही अगदी झटपट बनवू शकता आणि बनवल्यानंतरसुद्धा घरातले ना खूप असे आवडीने खातात. तर ही भाजी बनवताना आपल्याला इथे खोबरे शेंगदाण्याचं वाटणसुद्धा करायचं नाही, अगदी सोप्या पद्धतीने ही भाजी बनवून तयार होते. नक्की करून बघा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर चला लगेचच वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर कोथिंबीरची भाजी बनवण्यासाठी इथे मी एक वाटी कोथिंबीर निवडून एक दोन पाण्याने स्वच्छ धुवून नंतर चिरून घेतली आहे. तर ही एक वाटी कोथिंबीर आहे ना आता मी या काचेच्या बाउलमध्ये टाकून घेतली आहे. तर त्यामध्ये आता घालूया चार पाच चमचे बेसन पीठ. तर इथे मी बाजरीचं दोन तीन चमचे पीठ घेतले, ते आता घालून घेते. बाजरीचं पीठ घातल्यानंतर त्यामध्ये आता घालूयात अर्धा चमचा हळद. त्याचबरोबर आता घालायची आहे धना पावडर. तर इथे मी एक चमचा धना पावडर घातली आहे. आता चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर त्यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे मिरचीचा ठेचा. तर इथे मी दोन तीन हिरव्या मिरच्या, त्याचबरोबर थोडंसं जिरे, लसूण आणि आलं असं जाडसर वाटून घेतले, ते घालूया एक चमचाभर. तर असं वाटण करून घातलं ना हे वडे खूप असे छान होतात. तर आता मिरचीचं वाटण घातल्यानंतर आहे ना आपल्याला पाणी घालण्या अगोदरच हे व्यवस्थित असं हाताने आहे ना मिक्स करून घ्यायचं सर्व. तर आता यामध्ये आहे ना आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर हे पीठ आपल्याला आहे ना खूप असं पातळ नाही करायचं आहे आणि एकदम घट्टसुद्धा नाही करायचं आहे. तर याचे आपण वडे करणार आहे, तर आपल्याला वडे तोडता येईल एवढं असं दाटसर पीठ आहे ना तयार करून घ्यायचं आहे. आणि पीठ तयार करताना आहे ना व्यवस्थित असं मळून घ्यायचं, एक जीव असं करून घ्यायचं, म्हणजे त्या पिठामध्ये आहे ना व्यवस्थित असं कोथिंबीरीचा स्वाद उतरतो. तर मस्त असं दाबून दाबूनच पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल अशा पद्धतीने आहे ना आपल्याला हे असं पीठ तयार करून घ्यायचं आहे. म्हणजे आपण कोथिंबीरीच्या वड्यांना करतो ना त्यापेक्षा थोडंसं सैल ठेवायचं आहे. तर इथे वडे काढण्यासाठीचं पीठ आपलं रेडी आहे. तर लगेच आपल्याला वडे काढून घ्यायचे आहेत, पण त्यासाठी अगोदर दुसरी तयारी करून घ्यायची आहे आपल्याला. हे पीठ आहे ना मी थोडं साईडला ठेवते. तर इथे मी वड्या उकडण्याची एक चाळण घेतली आहे. तर तिला थोडंसं तेल लावून घ्यायचं तळाला, त्यामुळे आपण जे वडे तोडणार आहे ते बिलकुल असे चाळणीला चिटकणार नाहीत, पटकन काढता येतील. तर इथे पहा मी आता थोडंसं तेल टाकून आहे ना पूर्ण चाळणीला चोळून घेतले. तर तेल लावून झाल्यानंतर आपल्याला जे आपण पीठ तयार करून ठेवलं होतं त्याचे छोटे छोटे वडे आहेत ना आता चाळणीमध्ये तोडून घ्यायचे. वडे तोडताना आहे ना दोन्ही वड्यांमध्ये थोडंसं असं अंतर ठेवायचं, कारण ते शिजल्यानंतर आहेत ना अजून थोडेसे मोठे होतात. तर अशा प्रकारे इथे मी आता सर्व वडे तोडून घेते, नंतर आपण पाहू.
तर इथे पहा सर्वच वडे मी आता पिठाचे तोडून घेतलेत. पूर्ण एक चाळंभर वडे आपले इथे तयार झालेत. तर वडे वाफवण्यासाठी इथे पहा गॅसवर तर मी पाणीसुद्धा तापत ठेवलं होतं. पाणी छान गरम झाले तर त्यावरती ना आता ही वडे बनवलेली चाळण ठेवून द्यायची आणि त्यावरती आता आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून आता पाच सहा मिनिट हे वडे चांगले शिजवून घेऊ. तर आपले वडे शिजतात तोपर्यंत आपल्याला इथे एक वाटण करायचं आहे. त्यासाठी इथे मी चार पाच हिरव्या मिरच्या, एक चमचाभर जिरे, थोडंसं आलं, आठ नऊ लसणाच्या पाकळ्या आणि एक मूठभर अशी कोथिंबीर घेतली आहे. तर ही कोथिंबीरसुद्धा अशी स्वच्छ धुवूनच घेतलेली आहे. तर आता हे मिक्सरला आपल्याला थोडंसं पाणी घालून बारीक वाटून घ्यायचं आहे. तर असं थोडं पाणी घालून पहा इथे मी मस्त असं बारीक वाटून घेतले. तर वडे शिजवून मी इथे आता थोडे असे थंड करून घेतलेत. तर इथे पहा तुम्ही आपण चाळणीला तेल लावलं होतं त्यामुळे वडे बिलकुल असे खाली चिटकलेत नाहीत, मस्त असे शिजलेत, पटपट निघतात. तर कढईमध्ये आता मी तीन चार मोठे चमचे तेल टाकून घेतले. तर तेल पण आपलं चांगलं गरम झाले. आता गॅस थोडा मिडियम करायचा आणि जे वडे आपण शिजवून घेतले होते ते तेलामध्ये आहेत ना आता टाकून घ्यायचे. तर इथे आपल्याला वडे आहेत ना थोडे असे तळून घ्यायचे, खूप जास्त नाही, फक्त एकदाच उलटपुलट करून आहे ना थोडेसे तळून घ्यायचे. तर असे करून त्याची भाजी केली ना मग ती अजून जरा जास्त चविष्ट होते आणि हे वडेसुद्धा ग्रेव्हीमध्ये असे विरघळत नाही, म्हणून असे हलकेसे थोडे ना फ्राय करून घ्यायचे. तर इथे मी आता सर्वच वडे असे तेलामध्ये टाकून घेतलेत, ते आता फ्राय करून घेऊ. तर इथे पहा एका साईडने हलकेसे फ्राय झालेत, तर मी आता ते पलटी करून घेते. तर इथे आपले वडे हलकेसे फ्राय करून झालेत, ते आता मी काढून घेते. तर सर्व वडे काढून घेतल्यानंतर कढईमध्ये जे तेल शिल्लक आहे त्यामध्ये टाकूयात आता आठ नऊ लसणाच्या पाकळ्या. तर इथे मी लसूण थोडासा असा ठेचून घेतलाय. तर हा लसूण आपल्याला हलकासा आता ब्राऊन होईपर्यंत चांगला तेलामध्ये आहे ना गरम करून घ्यायचा आहे. तर अशी कोणत्याही भाजीला अशी लसणाची फोडणी दिली ना तर भाजी खूप मस्त अशी चविष्ट लागते. लसूण इथे चांगला ब्राऊन झाला आहे, त्यामध्ये आता मी घातलाय एक मोठा कांदा असा बारीक कापून घेतला होता तो घातलाय. आता कांदासुद्धा आता आपल्याला आहे ना हलकासा ब्राऊन होईपर्यंत शिजवून घेऊ. तर इथे पहा कांदा मस्त दोन तीन मिनिटांमध्येच आपला ब्राऊन झालाय. तर त्यामध्ये आता जे वाटण करून घेतलं होतं ते घालायचंय. तर इथे मी आता आहे ना मिक्सरला वाटलेलं सर्व वाटण कांद्यामध्ये टाकून घेतलंय. तर ते उलटणीच्या साहाय्याने ना व्यवस्थित असं परतून घ्यायचंय. तर एक दोन मिनिट हे वाटण मी व्यवस्थित कांद्यामध्ये परतून घेतलं. मस्त असा त्याचा सुगंध येतोय, तेल पण सुटले जरासं. तर त्यामध्ये आता आपल्याला आहे ना बाकीचे मसाले घालायचे. त्यामध्ये आता घालूयात पाव चमचा हळद, एक चमचा मालवणी मसाला. तर मालवणी मसाला घातल्यानंतर त्यामध्ये घालूयात आता एक चमचा लाल मिरची पावडर, त्याचबरोबर अर्धा चमचा गरम मसाला. तर हे सर्व व्यवस्थित असं आहे ना परतून घेऊया.
तर एक दोन मिनिट हे सर्व मसाले मी परतून घेतले. तर त्यामध्ये आता चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर मीठ टाकल्यानंतर आहे ना दोन तीन मिनिट व्यवस्थित हे मसाले आहे ना परतून घ्यायचे. असं मसाल्यांना तेल सुटलं पाहिजे एवढे असे शिजवून घ्यायचे आणि नंतरच त्यामध्ये आहे ना पाणी घालायचं. तर इथे मी आता मिक्सरच्या भांड्यामध्येच थोडंसं पाणी टाकून घेतलं आहे. तर आपल्याला किती ग्रेव्ही करायची आहे त्यानुसार असं पाणी टाकून घ्यायचं. तर ही भाजी आपल्याला खूप अशी पातळ पण नाही करायची आहे आणि एकदम दाटसरसुद्धा नाही करायची आहे, मध्यमच अशी लपथपीत करायची आहे. तशी केली तर मग ती छान लागते. तर इथे किती आपल्याला ग्रेव्ही पाहिजे त्यानुसार मी आता पाणी टाकून घेतलं. तर अजून ग्रेव्ही खूप मला अशी दाटसर वाटत होती म्हणून आता मी अजून थोडंसं पाणी टाकते त्यामध्ये. पाणी टाकल्यानंतर आता पूर्ण मसाला आहे ना व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा. सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतले आता मी. तर ह्या ग्रेव्हीला आहे ना आता आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. तर इथे पहा आता हलकीशी उकळी आली ग्रेव्हीला तेव्हाच आपल्याला जे आपण वडे तयार करून घेतले होते ते सोडायचे त्यामध्ये. तर आता इथे सर्व वडे आहे ना मी ग्रेव्हीमध्ये टाकून घेते. सर्व वडे इथे मी व्यवस्थित मिक्स करून घेतले. तर ही भाजी ना आता एखाद मिनिटभर शिजवून घ्यायची. तर एखाद मिनिटभर ही भाजी मी व्यवस्थित अशी शिजवून घेतली आणि परत एकदा आहे ना कलत्याच्या साहाय्याने सर्व भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आणि आता आहे ना गॅस स्लो करायचा आणि त्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. आणि झाकण ठेवूनसुद्धा एक दोन मिनिट फक्त आपल्याला ही वाफ काढून घ्यायची, कारण वडे आपण शिजवलेलेच आहेत त्यामुळे ह्या भाजीला काही शिजायला जास्त वेळ लागत नाही. तर दोन तीन मिनिटानंतर इथे पहा भाजी मस्त आपली शिजली आहे आणि या ग्रेव्हीला तरी पहा किती छान आली आहे. एकदम अशी चमचमीत आपली कोथिंबीरीची भाजी इथे तयार आहे. तर मी आता गॅस बंद करते. तरी इथे ही भाजी मला थोडी अजून दाटसरच वाटते आहे, पण तुम्ही बनवताना आहे ना थोडंसं पाणी जास्तच टाका, कारण हे वडे आहेत ते पाणी असे शोषून घेतात. तर ह्यापेक्षा अजून थोडीशी पातळ जरी असली ना तरी ही भाजी खूप छान लागते आणि जसजशी थंड होईल तशी अजून ती दाटसर होत जाते, म्हणून सुरुवातीलाच थोडीशी ना पातळ करायची. तर ही माझी आता खूप जरा दाटसरच झाली आहे. तर आपली इथे तयार आहे कोथिंबीरीची चमचमीत मस्त अशी भाजी. ती आता सर्व करूया. तर इथे आपण कोथिंबीरीची भाजी करतोय त्यामुळे ना कोथिंबीरीचा वापर हा भरपूर प्रमाणात मी केला आहे. आणि तसंही कोथिंबीर खाल्लेली खूप चांगली असते. कोथिंबीर ही डोळ्यांसाठी वगैरे खूप अशी फायदेशीर आहे. तर ही भाजी आता सर्व करूया. तर इथे पहा तुम्ही ग्रेव्हीचं टेक्स्चर पहा किती मस्त दाटसर झाली आहे आणि ग्रेव्हीला आहे ना मस्त अशी तरीसुद्धा आली आहे, चमचमीत दिसते, छान दिसते भाजी. तर अशी कोथिंबीरीची भाजी एकदा नक्की करून बघा, घरातले सुद्धा आहे ना एवढे आवडीने खातील आणि कुणालासुद्धा समजणार नाही की ही कोथिंबीरीची भाजी आहे. एकदम आपण चिकन मटनचा रस्सा करतो ना तसेच याची टेस्ट लागते. त्याचबरोबर ही भाजी करायला आपल्याला कसलं वाटणसुद्धा करावं लागत नाही. तर ही भाजी तुम्ही चपाती, भाकरी, भात असे कशाही बरोबर खाऊ शकता, अप्रतिम लागते. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छान आणि उपयुक्त व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.